एक स्टेप माझी अशी आली की इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये छातीमध्ये कफ, डोकात म्हणजे प्रचंड डोकं दुखायचं, ताप हटत नव्हता आणि मला कफाच्या उलट्या व्हायला लागल्या. म्हणजे ॲब्सोल्यूट जशी आपल्याला उलटी होते तशा मला कफाच्या उलट्या सकाळी, दुपारी, म्हणजे तो कफ बाहेर पडतच नव्हता. मला ना सर्दीचं प्रमाण वाढलं, सतत सर्दी, सतत सर्दी. एक 15 दिवस झाले की पुन्हा नाक चोकअप झालंय, डोकं खूप दुखतंय, घसा खूप दुखायला लागलाय. हे सतत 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 व्हायला लागलं. त्यासाठी मग डॉक्टरांकडे जाणं, औषधं घेणं, म्हणजे त्याचं प्रमाण खूप जास्त होतं. काही दिवसानंतर मला तापही यायला लागला, नुसती सर्दी नाही. एक 2-3 वर्षानंतर सर्दी झाली की ताप भरायचा, एक 3-4 दिवस टेम्परेचर असायचं आणि मग डॉक्टरकडे जाऊन औषध घ्यायचं, पुन्हा टेम्परेचर डाऊन कमी व्हायचं.
तात्पुरतं बरं वाटायचं.
हा, तात्पुरतं बरं वाटायचं. पुन्हा 1-1.5 महिना झाला की पुन्हा तसंच, म्हणजे तोच प्रकार. हे सातत्यानं घडत होतं, अगदी सतत घडत होतं. हा त्रास जवळजवळ मी एक 5-6 वर्ष सहन केला. शेवटी डॉक्टरांना डाऊट आला की ही जी काही लक्षणं आहेत ही टीबीची लक्षणं आहेत, तर आपण त्याच्या टेस्ट करूया. म्हणून टीबीच्या टेस्ट माझ्या केल्या गेल्या, पण टीबीचे रिपोर्ट काही त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह आले नाहीत की हा टीबी आहे असं काही दाखवत नव्हतं. शेवटी डॉक्टर म्हणाले की तुला टीबीचं तर लक्षण दिसत नाही, किंवा माझी हेल्थ बघूनही ते म्हणाले की मला वाटत नाही की तुला टीबी असेल, पण म्हणे असं का होतंय? मग त्यांनी विचारलं तू कुठे राहते? त्यांना मी सांगितलं मी इथे ते राहते. मग तुझ्या, हा मग म्हणे तुझ्या घरासमोर बरीचशी कबुतरं आहेत, मग त्याचा इफेक्ट हा असू शकतो असा डॉक्टरांना डाऊट आला त्यावेळेला. आणि ते म्हणाले ठीक आहे, आता आपण गेले 15-20 दिवस तुला औषधं देतोय, अजून एक मी औषध बदलतो आणि बघूया आपण की ह्या औषधाने तुला काही फरक पडतोय का. मग त्याने माझ्या गोळ्या औषधं बदलली आणि त्यानंतर एक 8-10 दिवसात मला खूपच रिलीफ आला. मी खूप म्हणजे मला बरं वाटायला लागलं, हळूहळू माझा कफही कमी झाला. तेव्हा मला डॉक्टर म्हणाले की अगं तुला कबुतरांचा त्रास होतोय, म्हणजे ती कबुतरं जी उडतात आणि त्यांच्या पिसामधून जे बारीक कण उडतात ते नाकामधून जाऊन फुफ्फुसामध्ये जाऊन फुफ्फुसं तुझी इतकी चोकअप झाली आहेत आणि ते सर्दी झाल्यासारखं होतंय आणि त्याचा हा परिणाम आहे. त्यानंतर मला बरं वाटलं. म्हणजे मलाही तोपर्यंत हे माहिती नव्हतं की कबुतरांमुळे आपल्याला असा काही त्रास होऊ शकतो, हे मला त्यावेळेला कळलं.